नमस्कार, आजच्या डेली लंच रुटीन रेसिपी व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर कोफ्ते म्हटले की आपल्याला सर्वप्रथम लौकी किंवा पनीर, बटाटे असे गोष्टी आठवतात, पण तुम्हाला विश्वास बसणार नाही, palkache kofteसुद्धा एवढे टेस्टी बनतात. म्हणजे पालकाच्या भाजीचा सगळ्यात जर टेस्टी कुठला प्रकार असेल ना तर तो म्हणजे palkache kofte. खूपच स्वादिष्ट बनतात आणि बनवायला अतिशय सोपी आहे. तुम्हाला सांगते, तुम्हाला एकही वस्तू अशी काही स्पेशल आणायची गरज नसते. आपल्या घरी जे साहित्य असतं ना त्यामध्येच आपले हे पालकचे अतिशय टेस्टी असे कोफ्ते बनवून तयार होतात. आणि सोबतच इथे मी आहे ना कच्च्या कैरीची चटणीसुद्धा बनवली आहे. ती चटणीसुद्धा खूपच स्वादिष्ट आहे आणि lachha paratha बनवला आहे. तर चला आपण पटापट स्वयंपाकाला सुरुवात करूया. तर त्यासाठी बघा मी काय केलं होतं ना, इथे पालकची जुडी छान स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर आहे ना ही पालक आपल्याला एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहे. म्हणजे जेवढी बारीक आपण चिरू शकतो ना तेवढी बारीक आपल्याला ही पालक चिरून घ्यायची आहे. पालकची प्युरी वगैरे आपण बनवणार नाही आहे, आपण चिरलेलाच पालक वापरणार आहे. तो त्याने कोफ्ते खूपच आपले स्वादिष्ट बनतात. त्यानंतर बघा ह्या चिरलेल्या पालकमध्ये इथे मी आहे ना चिमूटभर ओवा घातला. ओवा हातावर क्रश करून घालायचा, त्याने ओव्याचा खूप छान सुगंध येतो. आणि इथे 1 टीस्पून एवढे मी इथे तीळ घातलेत. आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडेसे मसाले घालून घेणार आहे. तर इथे मी हळद घातलं आहे चिमूटभर आणि पाव चमचा एवढा लाल तिखट घातलं आणि त्यानंतर यामध्ये थोडंसं धना पावडर घातलं. त्यानंतर आहे ना ह्याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर बघा आता ह्याच्यामध्ये आहे ना मी इथं बेसन पीठ घालणार आहे. आपण बेसन पीठ अंदाजानेच घालणार आहे. मी जवळजवळ वाटीभर बेसन पीठ घातलं असेल. याच्यामध्ये आहे ना आपल्याला पाण्याचा एकही थेंब टाकायचा नाही आहे. जो आपला पालकाचा पाणी सुटतं ना पालकला, त्याच्यामध्येच आपल्याला हा छान असा बेसन पिठाचा असा गोळा मस्त भिजवून घ्यायचा आहे बेसन पीठ मिक्स करून त्याच्यामध्ये. इथे बघू शकता खूप जास्त बेसन पीठ नाही लागत, तो म्हणजे एखाद्या वाटीभरा बेसन पिठामध्ये होऊन जातं. आणि छान ह्याचा गोळा असा आपल्याला मळून तयार करायचा आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. आणि समजा जर हे याचं जे पीठ आहे ना हे थोडं सैलसर झालं तरीही चालतं. इथे बघा थोडं जास्त सैल होतं तर मी याच्यामध्ये आणखी थोडं बेसन पीठ घातलं आणि ह्याचा घट्ट असा गोळा मळून घेतला. खूप जास्त घट्ट नाही मळायचा, थोडं सैल झालं ना ह्याचं मिश्रण तरीसुद्धा चालेल. या प्रकारे आहे ना सगळं ह्याचं छान असं मिश्रण बनवून घ्यायचं. आणि इथे बघा मी ह्याचे छोटे छोटे असे गोळेसुद्धा बनवून घेतले होते. त्यानंतर बघा आता आपण कढईमध्ये तेल घालणार आहे. तर आता हे जे आपण कोफ्ते तळायला घेणार आहे ना पालकच्या आधी, तर सर्वात आधी आहे ना त्यासाठी आपल्याला तेल काय करायचं आहे, कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. गरम केल्यानंतर गॅस कमी करायचा आणि मग एक एक कोफ्ते ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे. आता तेल आपल्याला कडकडीत गरम पाहिजे, एकदम कोमट किंवा मीडियम गरम नको, कारण त्यामुळं काय होईल ना, जर आपलं तेल जर थंड असेल तर हे कोफ्ते आहे ना तळाला चिटकतात कढईमध्ये. त्यामुळे तेल छान कडकडीत गरम केलं की त्यानंतर गॅस आपल्याला कमी करून द्यायचा आहे आणि मगच आपल्याला हे कोफ्ते टाकायचे आणि मग कमीच गॅस ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे कोफ्ते दोन्ही बाजूनी छान आलटून पालटून तळून घ्यायचे. इथे बघू शकता एक साईड छान तळून झाला होता आणि इथे मी दुसऱ्या साईडला तळायला घेतले. आणि ह्याचा माहिती आहे का सुगंधच एवढा छान येतो ना, म्हणजे हे कोफ्ते तळताना खूपच भारी लागतात. आणि बघा बनवायला तर खूपच सोपे आहे. आणि तुम्हाला सांगते, तुम्ही पालकचे कोफ्ते एकदा खाल्लेत ना म्हणजे तुम्ही नेहमी नेहमी पालकचे कोफ्ते बनवणार, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देते, कारण हे पालकचे कोफ्ते खूपच स्वादिष्ट लागतात. इथे बघा मी सगळे कोफ्ते काढून घेतले, अलगदच तळून होतात, हे खूप इझी आहे. हे बघा मस्त असे छान आपले टेस्टी असे कोफ्ते हे तळून झालेत. त्यानंतर आता आपण भाजीला लागणारा मसाला बनवून घेणार आहे. त्यासाठी बघा मी इथं एक कच्चाच कांदा घेतला आहे आणि कच्चाच टोमॅटो घेतला. आता हा टोमॅटो आहे ना, इंग्लिश टोमॅटो होता, त्यांनी आंबट स्वाद येत नाही, पण भाजीची ग्रेव्ही आहे ना ती छान बनते. त्यानंतर ह्याच्यामध्ये आहे ना 1 टीस्पून एवढं आपलं चण्याचं डाळवं असतं ना, म्हणजे रोस्टेड चणा डाळवं, ते टाकलं. त्यानंतर 1 टीस्पून एवढे सफेद तीळ टाकले आणि 1 टीस्पून एवढं खसखस टाकलं. त्यानंतर बघा त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आहे ना ह्याचं मिक्सरला खूप छान बारीक असं वाटण करून घ्यायचं. त्यानंतर इथे थोडेसे खडे मसाले घातले, त्यामध्ये बघा काळी मिरी, दालचिनीचा तुकडा, हिरवी इलायची आणि एकच इथे मी कर्णफूल घातलं. त्यानंतर मोहरी घातलं. मोहरी छान तेलामध्ये तडतडू द्यायचं. मोहरी तडतडलं की जे आपण मिक्सरला वाटण काढलं होतं ना ते घालायचं आणि हे सगळे मसाले आणि वाटण आहे ना मस्त आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथे मी थोडंसं आलं लसूणाची पेस्ट घातली आणि ही पेस्टसुद्धा आपल्याला ह्या मसाल्याबरोबरच मस्त परतून घ्यायची. आता आपण काय करणार आहे ना, ह्याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहे. म्हणजे बघा मसाला मस्त शिजून तयार होतो आणि वरती असं तेल तरंगायला लागलं आहे, म्हणजे आपला मसाला छान शिजला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सुके मसाले घालून घेणार आहे. तर बघा इथं मी 1 चमचा हळद, त्यानंतर इथे मी लाल तिखट घातलं, त्यानंतर बघा इथे धना पावडर घातलं आहे आणि इथे आहे ना थोडंसं इथे जिरे पावडर घातलं 1 चमचा. त्यानंतर बघा आपण इथे कश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहे, त्याने आपल्या भाजीला खूप छान असा सुगंध येणार आहे, मस्त अशी तर्री येणार आहे भाजीला. आणि सगळे सुके मसाले ह्या मसाल्याबरोबर मस्त आपल्याला असे छान तळून घ्यायचेत. त्यानंतर बघा मस्त तेल सुटायला लागला, मसाले सगळे छान तळून झाले आहेत. आता आपण काय करायचं ना, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मसाला लागलेला असतो तर त्याच्यामध्ये थोडं गरम पाणी घालून आहे ना ह्या भाजीमध्ये घालायचं. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या भाजीची कुकिंग प्रोसेस थांबत नाही आणि भाजीचा रंग आणि भाजीची टेस्ट खूप छान लागते. जर तुम्ही थंड पाणी भाजीमध्ये घातलं ना तर काय होतं, भाजीचा असा पानचट असा टेस्ट येतो. पण जर आपल्याला आपली भाजीचा फ्लेवर जसा आहे तसा मेंटेन करायचा आहे तर गरम पाणीच घाला. त्यानंतर चिमूटभर इथे मी साखर घातली, साखरेने भाजीला मस्त चव येतो आणि रंगसुद्धा छान येतो. त्यानंतर बघा आपले बनवलेले कोफ्ते ह्या रश्श्यामध्ये टाकून द्यायचे आणि तर आता आपल्याला 2 ते 3 चमचे ह्याच्यावर फ्रेश क्रीम घालायचं आहे.
कोफ्त्याची कुठलीही भाजी म्हटली तर ती क्रीमशिवाय अपूर्णच आहे. त्यानंतर बघा ह्याच्यावरती आहे ना मस्त अशी मोठा चमचाभर अशी कसुरी मेथी घ्यायची, ती हातावर चोळून घालायची पूर्ण भाजीमध्ये. कसुरी मेथीने भाजीला खूप छान सुगंध येईल. आणि एकदा परत मी इथे चमच्याने छान भाजी मिक्स करून घेतली. त्यानंतर बघा आता आपण झाकण ठेवून आहे ना 5 मिनिटापर्यंत ही भाजी आपल्याला अशीच मीडियम आचेवर शिजवून घ्यायची. आता तिकडे भाजी शिजून होते तोपर्यंत आपण इथे कैरीची चटणी बनवायला घेणार आहे. तर उन्हाळा आहे, जेवण तर काय असं साधंसं गोड लागणार नाही. तर बघा इथे एक कच्चा कांदा घेतला आणि कैरी सोलून घेतली, त्यानंतर त्याचे छोटे छोटे काप करून घेतले. त्यानंतर बघा याच्यामध्ये आहे ना थोडेसे शेंगदाणे घातले. आता हे शेंगदाणेसुद्धा कच्चेच आहे बरं, भाजले वगैरे नव्हते. त्यामध्ये आहे ना थोडीशी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घातली. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं. त्यानंतर बघा इथे 4-5 लसणाच्या पाकळ्या घातल्या आणि एकच हिरवी मिरची घातली. आता आमच्याकडे तिखट कमी खातात म्हणून मी इथे एकच घातली, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही जास्त घालू शकता. आणि छोटे छोटे 2 गुळाचे खडे घातले आणि आपल्याला हे आता मिक्सरला छान बारीक असं वाटण करून घ्यायचं. आता बघा इथे बघा 5 मिनिटानंतर मी झाकण काढलं आणि भाजीला बघा कशी मस्त तर्री आली आहे एकदम. इथे मी 1 चमचा गरम मसाला घातला ह्याच्यामध्ये आणि बघा भाजीला खूप छान मस्त अशी ग्रेव्ही बनवून तयार झाली. एकदम टेस्टी अशी भाजी दिसायला एवढी छान दिसत आहे आणि टेस्टसुद्धा जबरदस्त झाली होती. इथे मी थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं म्हणजे गरम मसाल्याबरोबर आणि भाजी एकदा छान मिक्स करून घेतली. त्यानंतर बघा आता फक्त गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घातल्यावर आहे ना एखादाच मिनिटभर आपण ही भाजी मंद आचेवर होऊ देणार आहे. आता ह्या स्टेजला बघा आता इथे गॅस बंद केला आहे मी आणि आपली भाजी आता एकदम तयार आहे. तर इथे मी वरनं थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घातली. त्यानंतर बघा आता थोडंसं इथे मी हिरवी मिरची घातली एक छान अशी उभी चिरून आणि इथं मस्त असं भरपूर असं क्रीम घालायचं. क्रीमशिवाय कोफ्ते आपले अपूर्णच आहे आणि खूप स्वादिष्ट ही भाजी लागते. म्हणजे तुम्ही एकदा बनवलीत ना तर तुम्ही ही भाजीची टेस्ट कधीच विसरणार नाहीत, एवढी स्वादिष्ट आपले हे palkache kofte लागतात. तर आता आपली कैरीची चटणी तर तयार होती. इथं आपण चटणीसाठी तडका बनवून घेणार आहे. तर तडक्यासाठी बघा चमचाभर तेल घातलं, तेलामध्ये मोहरी घातलं आणि थोडेसे मेथीदाणे घातले आणि मस्त 10-12 इथे कढीपत्त्याची पानं घातली. 1 चमचा लाल तिखट घातला. आता हे काश्मीरी लाल तिखट आहे बरं का, जे अजिबात तिखट होत नाही. आणि त्यानंतर चटणी घालतानाचा व्हिडिओ स्किप झाला आणि मी डायरेक्ट चटणी घालून घेतली होती आणि त्यानंतर कॅमेरा ऑन केला. त्यानंतर बघा याच्यामध्ये चिमूटभर हिंगसुद्धा घालायचा आणि छान हा तडक्यामध्ये ही चटणी आपण मस्त अशी मिक्स करून आहे ना एखादा मिनिटभर परतून घ्यायची. वरतून छान हिरवीगार कोथिंबीर घालायची आणि आहा, इथं मी थोडीशी टेस्ट करून बघितली ना, चटणी खूपच स्वादिष्ट झाली होती. आता झाकून ठेवली आणि चटणी आपली तयार आहे. आता आपण घेणार आहे इथे लच्छा पराठा बनवायला. तर लच्छा पराठा बनवण्याची आधीसुद्धा एक पद्धत सांगितली होती, तीसुद्धा पद्धत खूप छान होती. आणि आता बघा आज एक दुसरी पद्धत सांगत आहे लच्छा पराठा बनवण्याची. तर काय करायचं ना, आपण जशी चपाती लाटतो ना तशी एक मीडियम जाडीची चपाती लाटून घ्यायची. पूर्ण चपातीभर असं मस्त तेल स्प्रेड करून घ्यायचं. तुम्ही जर तुपाचा वगैरे वापर करत असाल किंवा बटर वगैरे तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर बघा इथं मस्त ह्याच्यावर चिमूटभर ओवा घातला, चिमूटभर तीळ घातले आणि थोडीशी कोथिंबीर घातली. आता भाजी एवढी भारी आहे म्हटल्यावर चपातीसुद्धा आपल्याला भारी लागते. त्यानंतर बघा हे आहे ना असा फोल्ड करायचा मागे पुढे मागे पुढे, जसं आपण लहानपणी विमान वगैरे बनवायचो का नाही शाळेमध्ये असताना, तशा पद्धतीने ह्याला फोल्ड करायचं आणि फोल्ड केलेला सगळा रोल जमा करून त्याचा मस्त रोलसुद्धा असा छान गोल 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 जमा करून घ्यायचा. आणि ह्याच्यावरती आहे ना गोळ्याला परत एकदा थोडंसं तेल लावायचं आणि थोडंसं पीठ पसरवून ह्याची अलगद हलक्या हाताने अशी चपाती लाटायची. खूप जास्त याच्यावर प्रेशर द्यायचं नाही लाटताना, हलक्या हलक्या हातानेच आपण ही चपाती लाटून घ्यायची. ह्याला खूप मोठी करायची नाही किंवा खूप पातळसुद्धा करायची नाही, मीडियम जाडीचीच आपल्याला ही चपाती लाटायची आहे. इथे बघू शकता तुम्ही आपला मस्त अगदी सोप्या पद्धतीचा लच्छा पराठा तयार आहे. त्यानंतर बघा तव्याला छान गरम करून घ्यायचा आणि त्यामध्ये एक साईड टाकायचा, मग वरनं लगेच तेल लावून घ्यायचं. एक साईड भाजून झाला की दुसऱ्या साईडला पलटून घ्यायचं, दुसऱ्या साईडला सुद्धा मस्त तेल लावून घ्यायचं आणि दोन्ही साईडने आलटून पलटून आपले हे लच्छा पराठा भाजून घ्यायचे. तर लच्छा पराठा बनवण्याच्या बऱ्याचशा पद्धती असतात आणि ही पद्धत एक खूप सोपी वाटते मला. इथे पहिला बनवून झाला होता आणि मी दुसरा टाकला. इथे बघा ह्याला जरासं आहे ना हाताने असं काढायच्या ह्याच्या लेयर्स बघा, तुम्हाला मस्त अशा लेयर्स सुटलेल्या दिसतील लच्छा पराठ्याच्या. खूप सोपी पद्धत आहे, खायलासुद्धा खूप स्वादिष्ट लागतात. तर इथे बघा आता सगळं आपलं जेवण बनवून तयार आहेत एकदम सोप्या पद्धतीने आणि मस्त लेयर सुटलेला असा हा आपला लच्छा पराठा. त्यानंतर आता थोडंसं सॅलड तर जेवणासोबत लागतंच आणि मस्त उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये कैरी मिळते तर कैरीचा पूर्ण म्हणजे पूर्ण पदार्थ बनवून घ्यायचेत. इथे बघा मस्त असा आपल्या कैरीची चटणी तयार आहे. आंबट गोड तिखट चवीची खूपच टेस्टी ही कैरीची चटणी लागते. एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि कोफ्त्याबद्दल तर काय बोलायलाच नको, एवढे स्वादिष्ट लागतात ना, म्हणजे तुम्ही एकदा पालकचे कोफ्ते बनवलेत ना तुम्ही पालकाच्या सगळ्या भाज्या बनवणं विसरून जाल आणि हीच भाजी बनवाल. तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचे पालकचे कोफ्ते कसे झाले मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला सांगते म्हणजे पालकाच्या आपण बऱ्याच प्रकारच्या भाज्या बनवतो पण सगळ्यात बेस्ट आहे ना त्या भाज्यांमधला तर ते म्हणजे पालकाचे कोफ्ते. खूपच स्वादिष्ट हे पालकाचे कोफ्ते लागतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि थोडं जरी काही आवडलं असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट नक्की करा.